स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी सुरू केलेला आहे संध्याकाळी आणि इथे आम्ही सुरू केलेला आहे संध्याकाळचा स्नॅक्स. तर छान अशी मस्त कडक कॉफी घेतलेली आहे, ब्रू कॉफी, आणि मस्त असा चिवडा केलेला आहे घरी खमंग, तर तो आणि कॉफी असं आम्ही छान एन्जॉय करतोय. आणि किट्टूने घेतलेलं आहे इथे दूध घेतलेलं आहे. आणि सकाळी ना असा खमण ढोकळा जो असतो, नाही हा खमण ढोकळा नाही आहे, व्हाईट ढोकळा मागवलेला, तो आता मी किट्टूसाठी ठेवलेला आहे खायला, तर किट्टू ते एन्जॉय करते आहे. तर चला आता आम्ही संध्याकाळचा स्नॅक्स एन्जॉय करतोय आणि मग भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आता मस्त फ्रेश होऊन पार्लरमध्ये जायचं आहे, कारण उद्या आहे मंगळागौर. तर क्लब हाऊसमध्ये मंगळागौर आहे. इतके दिवस आमची जवळजवळ महिनाभर प्रॅक्टिस चालू होती. तर थोडंसं पार्लरमध्ये फेस क्लिनिंगसाठी जायचं आहे. मी काय फेशियल वगैरे पार्लरमध्ये करत नाही, ब्लीच करत नाही, तर जस्ट मला क्लीन करायचं आहे फेस. तर त्याच्यापुढे आता काय काय होईल संध्याकाळपर्यंत, मंगळागौरची आजची शेवटची प्रॅक्टिस आहे, तर तसंच मी तुम्हाला थोडं थोडं आज दाखवत जाईन. तर चला आधी आम्ही स्नॅक्स एन्जॉय करतो. तर आता आम्ही लिफ्टमध्ये आहोत आणि निघालेलो आहोत पार्लरमध्ये. तर आता तिकडे जाऊन दाखवतो की आता आम्ही काय काय करणार आहोत. मी फक्त जस्ट फेस क्लिनिंग करणार आहे. तर चला आता आम्ही बाहेर पडतो लिफ्टमधून.
तर पार्लरमध्ये ना मी फक्त डिटॅन आणि फेस क्लिनिंग करून घेतलं आणि दोन तास लागले हे सगळं करायला. मग तिथूनच आम्ही गेलो क्लब हाऊसमध्ये मंगळागौरीची प्रॅक्टिस करण्यासाठी. पण नंतर ठरवलं की दुसऱ्या दिवशी आम्ही जे पण काही प्रॉप्स यूज करणार होतो तर त्याच्यामध्ये कळशी होती, तर या कळशीचं डेकोरेशन करायचं होतं. तर आधी लाल रंगाची अशी जी डिझायनर टेप मिळते ना ती लावून घेतली. नंतर ठरवलं मध्ये एक स्वस्तिक काढायचं. तर मग ॲक्रॅलिक जे कलर असतात ना त्या कलरने मी त्याला स्वस्तिक काढून घेतलं आणि प्रत्येकजण आपापल्या कळशीवर अशी डिझाईन करत होतं. तर मग ते जे पण काही पिवळ्या रंगाचं स्वस्तिक आहे ते काढून झाल्यानंतर आम्ही त्याला मस्त लाल रंगाची बॉर्डरसुद्धा केली. आणि त्याच्यानंतर परत कोणीतरी लेस आणली होती, तर मग ते सुकल्यानंतर आहे ना आपलं ग्लू लावून जी ग्लू गन असते ना तर त्या गनने ग्लू लावून आम्ही मस्त त्याला लेस लावली. तर प्रत्येकजण मस्त छान गप्पा मारत, मस्त चिटचॅट करत, हसत खेळत आम्ही सगळ्यांनी मिळून आपापल्या कळशीला डेकोरेट केलं. आणि आम्ही आमचं झाल्यानंतर इतरांच्या कळशीवर सुद्धा ते काम केलं. सगळ्यांच्या कळशा अशा एकत्र ठेवलेल्या, म्हणजे कसं ना सगळ्यांची डिझाईन एकत्रच येईल, मस्त दिसेल. आणि फक्त जे वरती जे आहे ना तर त्या कळशीला जे गोंडे लावायचं आम्ही फक्त बाकी ठेवलेलं. तर मग आम्ही असं ठरवलं की प्रत्येकाने आपापल्या घरी जाऊन ऑरेंज रंगाचे गोंडे लावायचे. आणि अशी आमची मस्त तयारी चालू होती. आणि किट्टू मी जिथे असणार तिथे किट्टूचं तर असणारच, तर तिलासुद्धा हे सगळं करायचं होतं. मग तिला पण एक कळशी दिली, तर कारण दोन तीन जणांना तर असं काही आर्ट येत नव्हतं. मग त्यांनी काय केलं, आम्ही थोडी थोडी हेल्प करत होतो. तरी बघा अशी लेस लावलेली बाजूला, मध्ये स्वस्तिक काढलेलं पिवळ्या रंगाचं आणि त्याला मस्त लाल रंगाची बॉर्डर केली. आता जे वरती जे आहे ना, जिथे आपण कळशीवरती पकडली आहे तिथे फक्त आता गोंडे लावायचे होते, म्हणजे गोंड्याची माळ लावायची होती. तर अशी मस्त आमची एकदम ॲक्टिवली सगळी तयारी इथे चालू होती.
तर
आता इथे आमचं प्रॉप डेकोरेट करून झाल्यानंतर आम्ही इथे छान अशी पिंड तयार केली. तर जे ब्लॅक कलरचं आहे ना, तर ती पिंड कोणी एका व्यक्तीने आणलेली, म्हणजे जे पण कोणी पार्टिसिपेट होणार होतं ना त्यांच्यापैकीच कोणीतरी घरातून करून आणलेलं. आणि प्रत्येकजण एक वेगवेगळ्या पद्धतीने आपलं एक डेकोरेशन करण्यासाठी म्हणजे त्याच्यामध्ये सहभागी होत होतं. तर त्याच्यामध्ये जी पिंड होती ना ती मी आणि आणखीन एक होत्या, तर आम्ही दोघींनी मिळून ती थोडंसं डेकोरेट केलं. बाकीचे बाकी माळा लावणं असे पूर्ण आमचा लेडीजचा माहोल तिथे आलेला होता पूर्ण क्लब हाऊस डेकोरेट करण्यासाठी. तर असं छान डेकोरेट केलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी गडबड नको व्हायला, कारण हे आदल्या दिवशीचं आहे. शनिवारी आमची मंगळागौर आहे, म्हणजे छान सगळेजण मस्त सजून नटून अगदी शांतपणे निवांतपणे क्लब हाऊसमध्ये येऊन मंगळागौर साजरी करू शकतात. तर अशा प्रकारे आम्ही हे डेकोरेशन आदल्याच दिवशी रात्री दहा वाजता केलं. तर अशी मस्त सगळेजण ॲक्टिव्ह होते. पण तुम्हाला पुढे कळलं की ही मंगळागौर नंतर कॅन्सल झाली, कारण का आमच्या सोसायटीमध्ये जे लँडलॉर्ड होते ना ते एक्सपायर झाले आणि मग कदाचित पोस्टपॉन होईल. आता ते अजूनही काही कळलेलं नाही आहे की काय होणार आहे. तर बघा आम्ही रात्री दोन वाजेपर्यंत अशी मेहंदी काढत होतो, म्हणजे दुसऱ्या दिवशीची एक्साइटमेंट एवढी होती ना, पण माहीत नाही महिनाभर आम्ही मस्त छान प्रॅक्टिस केली होती आणि दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमासाठी सगळेजण एक्साइट होते. पण बघूयात आता देवाच्या मनात काय आहे आणि हा कार्यक्रम आता पोस्टपॉन होतोय की कॅन्सल होतोय, आणि जर पोस्टपॉन झाला तर तो कोणत्या दिवशी असणार आहे, हे अपडेट्स मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईनच. तर आता बघूयात पुढे कसं होणार आहे. सगळ्यांनी छान छान रेंटवर साड्यासुद्धा घेतलेल्या, लहान मुलांचासुद्धा एक मंगळागौरीचा कार्यक्रम बसवलेला. असं खूप काही आम्ही महिनाभर प्रत्येकाने आपापल्या शेड्यूलमधून वेळ काढून, आपल्या संसारातून एक वेगळा वेळ काढून या मंगळागौरीची प्रॅक्टिस केली होती. तर आता बघूया या मंगळागौरीच्या प्रॅक्टिसचं एक फायनल काय होणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही खूप मेहनतीने अगदी मन लावून एक्सायटेडली या सगळ्या गोष्टींची तयारी केली होती.
तर ही बघा अशी सिंपल अशी ही मेहंदी काढलेली आहे. सगळ्यांनी तर आम्हाला गोळे गोळेच काढायला सांगितले, तर म्हटलं चला थोडीशी डिझाईन काढते जशी येते तशी. आणि पाठीमागे ही अशी काढलेली आहे, जरा छान वाटेल मंगळागौरीला हातात जर मेहंदी दिसली तर. आणि आता इथे किट्टूची मेहंदी काढणं चालू आहे. मोबाईलमध्ये काहीतरी डिझाईन बघते आणि काढते. मस्त छान प्रयत्न केलेला आहे, पण खरंच तिची कला खूप छान आहे. आणि आत्ताच हातात ती कोन घेऊन काढते हेच महत्त्वाचं आहे. अजून काही वर्षभरात ती शिकायला पाहिजे, है ना किट्टू? असं कधी कधी सुट्टी असेल तेव्हा काढायचं, है ना, म्हणजे प्रॅक्टिस होईल. चला याच नोटवर आता मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आमची मंगळागौरीची तयारी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.